Raisina फाउंडेशन एखादी ॲक्टिव्हिटी, एखादी कार्यक्रम नियोजन करते वेळेस ओर निर्णय प्रक्रिया कुले मावस तुम्हाला निर्णय?
घणो आचो क्वेश्चन किदे का तो बकवाळा काय जावचं की व्यक्ती केंद्रित आपण काही वात करायचं काय वाटण जावचं. पण Raisina फाउंडेशन एक आपण जेनं लोकशाही पद्धतीत के सकायचं का तो काहीच जत्रा बी काही संयोजकच ये संयोजकासमोर प्रश्न मेले मावाचा की ये वातच बा ये विषय पर तमार स्वतः पर्सनल ओपिनियन काहीच, तमार मत काहीच आणि म्हणून मत जाण लेर बाद वो जे काही वात केरेच वो हिशोबेती काही पॉझिटिव्हचं काही निगेटिव्हचं कशा पद्धतीती वात आपण विद्यार्थी समोर लेजारेचा ये शेवा साधक बाधक विचार करे मावाच आणि वरे बाद ई जर आपण पॉझिटिव्हली जर लेजार तो कशा हसाबेती करतोय काही करतोय ही एक डिसिजन शे भळण हम ठरावाचा आणि वरे बाद एक प्लॅनिंग ठरायचं.
काय ओपिनियन
जसं की तम जर दोन हजार पंचवीस ॲक्टिव्हिटी प्लॅन जर दिटे आणि प्रत्येक साल म्हणजे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस तो प्रत्येक मिनामा ॲक्टिव्हिटीज ठरी ठरायचं की ये मिनामा ॲक्टिव्हिटीज कोणाच करेरो ई शे भळण ठरवच म्हणजे ई कोणचं एक व्यक्तिकरण ठराय नाही तो ही पूर्ण गोरशिक Raisina फाउंडेशन जे काही जत्रा बी संयोजकचं हे संयोजक भळताणी ऊपर चर्चा करायचं आणि वो डिसिजन ले मावच.
सिस्टम
तो ये हसाबी ई सेवा ते नियोजित रेनी. पण जसं की काही वाते फॉर एक्झाम्पल काही वेळे पण काही विषय आवतो जसं की अंगाडी हमार माध्यम समर कॅम्प हेतो कोणी पण काही सोबतीर वडी ती सजेशन आहे की बा आपण समर कॅम्प लगाडा काही जसं की एक वाचन संस्कृती बडीच आहे कारण फिरते ग्रंथालय रखाडा काही तो असे काही अनुभव आवतो.
समोर
जसं की हम नगरे में एक प्रयोग किदे नगरे एक सोबतीरो इनिशिएटिव्ह वो Raisina टॅलेंट सर्च एक्झाम लिदे तो वो असे पद्धतीने एक्झाम हे हमार सर्व नवीनच प्रयोग र पण वतेर सोबतीर केळो की बा अशा पद्धतीने आपण एक्झाम ला काय आणि आम्ही एक जिल्हा नगर जिल्हा पुरता एक पायलट प्रोजेक्ट करताना वो वात किती आणि एक सक्सेसफुली जत्रा बी काही ओमा वात करतोय वत्रा वो हंड्रेड पर्सेंट विद्यार्थी स्थानी पुचन एक आचे विद्यार्थी होते आयडेंटिफाय केले. तो अशा पद्धतीरो जे काही निर्णयचं ही निर्णय Raisina फाउंडेशन ले मावच.
घणो आचो भे. तो एमाई जे गोर रायसीनार छोडतानी जे बाकी गोरसेनार वे शिकवाडीर वे जे सामान्य कार्यकर्ता रच उनरो सहभाग कसो रच?
अब जत्रा बी काही मत अंगाडीच केला की Raisina फाउंडेशन ही गोर शिकवाडीर अविभाज्य घटकच अविभाज्य भाग का करण केरोचू का तो गोर शिकवाडी मदर विंगचा आणि बाकी जत्री ॲक्टिव्हिटी चालत जे काही एज्युकेशनल ॲक्टिव्हिटीज आपण केरेचा वो Raisina फाउंडेशन अंतर्गत चालच. उदाहरणार्थ जसं की हम दोन हजार मग तो दोन हजार तीन ते विद्यार्थी कार्यक्रम माहिती जुटन छू जन गोर शिकवाडी पर काम दिटे जन ई सेवा ते विद्यार्थी सत्कार कार्यक्रम दोन हजार नवे ती तो आजस्थानी आपण कार्यक्रम करायचा. पण Raisina फाउंडेशन अंतर्गत जे काही दी हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस ताणी आपण ई वात का करन केरो छू, का तो जना तमने विद्यार्थीन काही वात देस, का तो दी हजार एकवीस रंगाडी बी विद्यार्थी कार्यक्रम हे, पण विद्यार्थी रिलेटेड काही ओम स्क्रिप्ट हेत्ती कोनी, विद्यार्थी रिलेटेड एक जे ऑडियन्स ऑडियन्स ॲड्रेस आपण कर रे कोणी, ह्यानो एक ओम अभाव आहे तो. पण दी हजार बावीस नंतर ये पर जवळपास एक पंचवीस ते तीस वचारी जे काही बोलेवाळाचं वशे लोक एकत्र आहे, वशे लोक काही बोलीचं आहे, ये पर चर्चा किदे आणि वो चर्चा करण स्क्रिप्ट फायनल किदे. तो रायसिना फाउंडेशन वडती जे विद्यार्थी गुणगौरव समारोह होचं, वो पच महाराष्ट्र में हेणो, तेलंगाना में हेणो, कर्नाटक में हेणो, मध्य प्रदेश में हेणो, तो एकच बॅनर, स्क्रिप्टेन एकच वचारी, वरे बाद तमारो जे काही पत्रिकाचं ई पत्रिकार फॉर्मॅट एक, कार्यक्रमेर स्ट्रक्चर एक, इशे ठरो ठरा हेतो आणि वशे हिशोबी ते आपण कार्यक्रम लिहिते आणि एक प्रचंड असो प्रतिसाद आणि एक युनिफॉर्मनेस जेना आपण का जाऊ की वो एक आचे तराती आपण किदे. पण तम आबाला क्वेश्चन किती करण मग તમે पर्पजली वात बी मला रीचा करण केरू पण दोन हजार पंचवीस मग अशा पद्धतीची वात ही कोणी का ही कोणी मालामची, पण रायसिना फाउंडेशन मुख्य संयोजक करताना किंवा आता जे काही राज्य संयोजकचं ठाकूरसिंग राठोड भ्या येनून बी ये सालेर जे काही विद्यार्थी गुणगौरव समारोहचं याबद्दल काही पुचेम कोणी आहे, यानं ती काही चर्चा किदे कोणी आणि चर्चा न करता काही तो बी करेरचं करण विद्यार्थी गुण विद्यार्थी गुणगौरव समारोह अब कार्यक्रम कर रेच, पण काही हरकत नाही. कार्यक्रम करतो ना एक वात ध्याने मारीचं की लॅक ऑफ कम्युनिकेशन किंवा आपण जर चर्चा न करता जर काही पद्धती ते आपण आपणच जर काही वात करते गे तो ओमेर आउटपुट दकाय का तो लारे साल जवळपास पासष्ट कार्यक्रम हे आणि अब हम देख रहे लारे साल जवळपास छो रविवार छो दितवारी में हम एक प्लॅन्ड म्हणजे आतेच प्लॅनिंग येतो की दोन हजार बा बावीसनं जे वचारी आहे दोन हजार तेवीसनं वो जागे कोण येतो, दोन हजार तेवीसनं वो जे वचारीचं दोन हजार चोवीसनं कोण येतो आणि वन शंभर किलोमीटरपेक्षा कमी अंतर आपण वन प्रवास करेन लगाडे आणि अशा पद्धतीने आपण एक नियोजन देते ते. पण ये साल दोन हजार पंचवीसमा मन केतू घणो दुःख आहे रोज, पण ही स्पष्ट येर सर्व केणो गरजेचं की जत्रा बी काही यूट्यूब पर सामनेवाळे जे काही गोरभाई बहीणचं किंवा गोर शिकवाडी सोबतीचं येनून ही वात ध्याने माहीच आहे की एवढे जे काही विद्यार्थी सत्कार कार्यक्रम हो ओम रायसिना फाउंडेशन मुख्य संयोजक करताना मन किंवा ठाकूरसिंग भ्या हेणो किंवा बालाजी भ्या हेणो जे राज्य सहसंयोजकचं येनून कोणत्याही पद्धतीने विचारणा करे माई कोणी रेगी वात मग हानू बी काही वात सांभळो की बा हमार शेड्यूल प्रिपेअर छे. अब शे सोबती नशे मालामच की रायसिना फाउंडेशन कोणसं बी प्लॅन करतो ना एक महिना अंगाडी प्लॅनिंग करच तो अतरा प्लॅनिंग रे बाद हमार काही शेड्यूल रेडी रह, पण कशा पद्धतीने काही चर्चा जे काही चाल रही ती करण पच ये शे विद्या कार्यक्रम टाळे माय. दुसरं बात म्हणजे काही सभासद जत्रा सोबतीच हे सोबती कसो कार्यक्रम करच तो सोबती काम करतो ना सुरू कार्यक्रमेर अंगाडी कोणा बेसच, कार्यक्रमेर पूर्ण एक्झिक्युशन वशे हिशोबेती करायचं आणि कार्यक्रम हेजार बाद बी कोणा बेसच. म्हणजे जे विचार आणि विश्वासेती अभ्यास Raisina फाउंडेशन म्हणजे काही काम हम करते यायचा व मग गोरशिकवाडी मग जत्राई बी दळचं इनोरो शिरो सहभागचं. पण हे साल काही कत माकी छिग्गी मन मालमची, पण वशे हिशोबेती आता काही कार्यक्रम हेव कोणी. तो आता मला वाटायचं की आता आपण शे सोबती शे गोरभाई बेनानी समजीच आहे अतरीच वात.
ईश्वर स्टॉप.